सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्यासाठी ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारतभूमीच्या पराक्रमाला मुजरा आमच्या मानाचा. भारतभूमीच्या पराक्रमाला मुजरा आमच्या मानाचा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अंकिता संजय जाधव, वर्ग पाचवी. आजच्याच दिवशी म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी एक सोनेरी पहाट झाली आणि आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिले. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सावरकर, झाशीची राणी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू, मंगल पांडे, चंद्रशेखर आझाद अशा अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपले प्राण कमा पणास लावले. आपला तिरंगा झेंडा जेव्हा हवेत डौलाने फडकू लागतो तेव्हा मला या देशभक्तांची आठवण होते.
ते वाट वाचवलं नाही हो. ते चष्मा चष्मा.
स्वातंत्र्यानंतर भारताने खूप प्रगती केली आहे. विविधतेत एकता हे भारताचे वैशिष्ट्य आहे. भाषणाच्या शेवटी मला म्हणावेसे वाटते की ए मेरे वतन के लोगो, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जय हिंद, जय भारत.